जयंतराव सर्वोदयचे किती पैसे हवेत? चंद्रकांत पाटील. कारखाना प्रश्नी SANGLI च्या मारुती चौकातून उघड आव्हान. SANGLI सर्वोदय सहकारी साखर कारखाना परत देण्यासाठी जयंतरावांना किती पैसे पाहिजे ते त्यांनी सांगावेत, मी त्यांना पैसे द्यायला तयार आहे, अशा शब्दात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज मारुती चौकातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांना उघड आव्हान दिलंय. भाजपच्या अकरा वर्षाच्या सत्ताकाळातील विविध विकास कामांच्या फलकांचे अनावरण आज मारुती चौकात श्री पाटील यांच्या हस्ते झाले. त्यानंतर माध्यमांनी विचारलेल्या प्रश्नांना ते उत्तर देत होते. ते म्हणाले, हा खूप जुना तिढा आहे जो आम्ही कायदेशीर मार्गाने सन दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस भाजपच्या सत्ताकाळात सोडवत आणला होता. कारखाना सभासदांच्या ताब्यात दे आलाच होता आणि यावर्षी गाळप परवाना देण्यात येणार होता, तोवर महापूर आला. पुढे काही काळात सत्ता बदलली. जयंतरावांनी सत्तेचा गैरफायदा घेत कागदपत्रात पुन्हा फेरबदल केले. त्यानंतर कोरोना आला. आता आमची सत्ता आहे, योग्य आणि न्यायबाबी होतील. जयंतरावांना आम्ही पैसे द्यायला तयार आहोत. त्यांनी सांगावं किती पैसे द्यायचे, मी ते द्यायला तयार आहे.
कारण की चौदा ते एकोणीस ज्यावेळेला मध्ये देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली सरकार होतं तर जवळ, आणि मी महसूल मंत्री होतो, जवळजवळ हा विषय मी संपवत आणला होता. दुर्दैवाने सरकार गेलं. जयंतराव हे असे सरकार यंत्रणा याचा उपयोग करण्यामध्ये माहीर आहे. येत्या अडीच वर्षामध्ये त्यांनी सगळं उलटं केलं. मग एकनाथजींचं सरकार आलं आणि हा विषय काही मार्गी लागला नाही आहे. मी स्वतः याच्यावर खूप जातीने लक्ष देऊन आहे. ज्याला आपण म्हणतो ना, एखादं दुखणं हे जुनं झालं की त्याला इंग्लिशमध्ये क्रॉनिक इलनेस म्हणतात, तसं ते जरा क्रॉनिक दुखणं झालं आहे. त्यामुळे मी रोज त्याच्यामध्ये लक्ष घालतोय. त्यावेळेला झटक्यात झालं असतं, ज्यावेळेला ते म्हणाले होते माझे पंचावन्न कोटी द्या, त्यावेळेला गडकरी मला म्हणाले की दादा झोळी घेऊन पीर घरोघर पवारांचा कारखाना वाचवायचा आहे, पंचावन्न कोटी जमा करून काय ते जयंतराव देऊन टाकू. पण त्यावेळेला पंचावन्न कोटी शक्यही नव्हतं. नितीनजी पण म्हणाले म्हणून काय ते होत त्यावेळेला होणार नव्हतं. आज अशी स्टेज असती तर नितीनजी काय तर दहा लोक उभे राहतील की आम्ही आमच्या आमच्या अकाउंटमधून पैसे देतो. जयंतरावने म्हणावं की माझे इतके पैसे द्या आणि कारखाना देतो. मी सगळं बाजूला ठेवतो आणि सुधीरदादापासून सुरुवात करतो की संभाजीरावांचा कारखाना वाचवायचा आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.